नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सरसे स्वागत आहे. आज दिनांक अठरा आठ दोन हजार पंचवीस पुणे गुलटेकडी येथील कांदा बाजार भाव पाहूया. तर आज पुणे गुलटेकडी इथे कांदा मार्केटमध्ये आवक ही कमी आलेली होती कालच्या आवकच्या तुलनेनुसार. चला तर मग पुणे गुलटेकडी येथील कांदा मार्केट पाहूया. पुणे गुलटेकडी कांदा मार्केट आवक एकशे वीस गाडी, किमान दर सहाशे रुपये, कमाल दर एक हजार चारशे रुपये, तर सरासरी दर एक हजार नऊशे रुपये. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि तुमच्याही शेतकरी बांधवापर्यंत किंवा तुमच्याही शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या शेतकरी या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.